नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे काय चाललंय, काय मोठ्या प्रमाणात सोयाबीन संदर्भातील निराशा केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे. शेतकरी आता जे आहे सोयाबीन काढणीच्या लगबगीला लागणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जे बघितलं तर जे सोयाबीन आता बाजारात येणार आहे. मात्र स्थिती जर बघितली तर सध्या बाजारभाव खूपच या ठिकाणी जे आहे निराशाजनक बाजारभाव आहे. इतक्या कमी बाजारभाव शेतकऱ्यांना काय म्हणजे तुम्ही बघा काय फायदा होईल. सध्या जर बघितलं तर जे आहे बाजारभाव नगर जिल्हा म्हणू नका तुम्ही, सातारा, सांगली, सोलापूर, यानंतर जालना, परभणी, बीड, लातूर, नांदेड, उदगीर मोठ्या मोठ्या ज्या बाजार समिती आहेत त्यामध्ये सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव म्हणावं तसे नाही. नगरमध्ये बघा कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400. नंतर लातूरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4600. यानंतर उदगीरमध्ये 4400, यानंतर राहुरी वांबोरी 4300, त्याचप्रमाणे जालन्यामध्ये 4400, छत्रपती संभाजीनगरमध्ये 4350, यानंतर सोलापूरमध्ये 4400, नाशिक लासलगाव.